हे वरी भलते करितू आत्ताची येथे मारितू परी आपण माने घातू न चिंतावा. त्रैलोक्यीचे अनकळीत जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नाचरे मी. जरी आजी येथे ऐसे कीजे तरी कवनाच्या मनी उरिजे सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जरी वधू करुनी गोत्रजाचा तरी वसोटा होऊनी दोषांचा मज जोडलासी तू हातीचा दुरी होसी. कुळहरणी पातके तिये अंगी जोडती अशेखे तिये वेळी ते कवनेके देखावासी. जसा उद्यानामाझी अनडू संचारला देखुनी प्रबळू मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. का सक्रद सरोवरू अवलोकुनी चकोरू न सेवितू अव्यरू करुनी घे. तयापरी तू देवा मज झुकू न येसी मावा जरी पुण्याचा बोलावा नाशी जैल. म्हणोनी मी हे ना करी ये संग्रामी शस्त्र न धरी. हे किडाळ बहुती परी दिसत असे. हे इथे कसेही वागोत अथवा आम्हास ठार करोत तरीपण यांचा आपण घात करावा हे मी मनातही आणणार नाही. त्रिभुवनाचे निष्कंटक राज्य जरी प्राप्त झाले तरीही मी हे अनुचित कर्म करणार नाही. कृष्णा, आज जर इथे आम्ही आप्तवधासारखे वर्तन केले तर आमचा आदर कोण करील? तुझ्या मुखाकडे तरी आम्हाला पाहावेल का? जरी मी माझ्या बांधवांचा नाश केला तरी सर्व दोषांचा मी अधिकारी होईन. त्यामुळे माझ्या पूर्वपुण्याईने तुझी जोडी लाभली आहे. हातातून या होणाऱ्या पापामुळे हातातून जाईल आणि आमचे अकल्याण होईल. कारण कुलक्षय केला असता अनंत पातके लागतात. अशा स्थितीत तुम्हाला कोणी व कोठे शोधावे? बागेत अग्नीचा भडका उडाला तर कोकिळा पक्षी तेथे एक क्षणभरही राहत नाही. किंवा एखादे सरोवर चिखलाने भरले आहे असे पाहून चकोर पक्षी तेथे राहत नाही. उलट तो तिरस्कार करून निघून जातो. त्याप्रमाणे देवा, माझा पुण्याचा लेश नाहीसा झाल्यामुळे मी मायेत फसेन.
आणि तू दुरावशील. म्हणून मी हे करणार नाही व या समर समरांगणी हाती शस्त्रही धरणार नाही. कारण हे कर्म अत्यंत निंद्य आहे असे मला वाटते. ओम नमो ज्ञानेश्वरा. श्रोते हो, आज आपल्या इथे दोनशे तेहतीस ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. पुढील ओव्या पुढील भागात घेऊया. झालेली सेवा मी श्री गुरुचरणीची अर्पण कर श्री गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.